जय महाराष्ट्र मित्रांनो, wagholiमध्ये जर तुम्ही 700 स्क्वेअर फूटचा 2 BHK तोही लक्झरियसमध्ये पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. wagholiमध्ये हे लोकेशन तुम्हाला केसनंद रोडवरती नगर हायवेपासून फक्त 500 ते 600 मीटर अंतरावरती पाहायला भेटेल मित्रांनो. प्रॉपर वास्तू कंप्लायंट बिल्डरने या ठिकाणी फ्लॅट बनवलेले आहेत. एका फ्लोअरवरती तुम्हाला 8 फ्लॅट पाहायला भेटेल, 4 2 BHKs असतील व 4 1 BHKs असतील मित्रांनो. हा टोटल प्रोजेक्ट 5 एकरमध्ये डेव्हलप होत आहे. बिल्डरने याच्या अगोदर 2 टावर हँडओव्हर देखील केलेले आहेत. या ठिकाणी थर्ड टावर व फोर्थ टावर या ठिकाणी लॉन्च झालेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण बेसिक ॲम्युनिटीज बिल्डरने हँडओव्हर केलेले आहेत. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला गरम पाण्यासाठी सोलर पॅनल देखील यूज केलेले आहेत व 24 तास पाणी तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये भेटणार आहे मित्रांनो. खूपच लक्झरियस हा फ्लॅट आहे. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला 2 BHKचा 700 स्क्वेअर फूटचा कार्पेट पाहायला मिळेल व 1 BHKचा 502 स्क्वेअर फूटचा पाहायला मिळेल मित्रांनो. लक्झरियस या ठिकाणी फ्लॅट बनवले आहेत. कोणतीही नॅशनल बँक तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये 90 ते 95 इझिली लोन फंडिंग करू शकते. तुम्ही कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये देखील हा फ्लॅट घेऊ शकता मित्रांनो. या प्रोजेक्टमध्ये 1 BHK 35 लाखापासून स्टार्टिंग आहे व 2 BHK 45 लाखापासून स्टार्टिंग आहे. गुढीपाडव्याची देखील खूपच खास ऑफर ठेवली आहे. विजिटसाठी दिलेल्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.